उज्जैन शहरात एक हृदयद्रावक घटना घडली आहे, ज्यात भटक्या कुत्र्यांच्या भीतीने एक 7 वर्षीय चिमुकलीची मृत्यू झाला. इन्सिया लोहवाला असं या मुलीचं नाव आहे. शुक्रवारी दुपारी इन्सिया शाळेतून घरी परतताना भटक्या कुत्र्यांच्या टोळक्याने तिला रस्त्यात घेरलं. कुत्र्यांना पाहून घाबरलेल्या इन्सियाने जीवाच्या आकांताने घराकडे पळायला सुरुवात केली. तिच्या भीतीने तिला दम लागला आणि घरी पोहोचताच तिला रक्ताच्या उलट्या होऊ लागल्या. घरच्यांनी तातडीने इन्सियाला रुग्णालयात दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार जीवाच्या आकांताने पळण्यामुळे इन्सियाचे हृदयाचे ठोके वाढले होते आणि तिला रक्ताच्या उलट्या झाल्या, ज्यामुळे तिचा मृत्यू झाला. घटनेमुळे उज्जैन शहरात संतापाचं वातावरण आहे. नागरिकांनी प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे आणि भटक्या कुत्र्यांवर तातडीने नियंत्रण मिळवण्याची मागणी केली आहे. भटक्या कुत्र्यांची दहशत दिवसेंदिवस वाढत असून अनेक लहान मुलं, वृद्ध आणि महिलांवर हल्ले होत आहेत. इन्सियाच्या वडिलांनी या घटनेसाठी महापालिकेच्या दुर्लक्षाला जबाबदार ठरवलं आहे आणि भटक्या कुत्र्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. ही घटना उज्जैनच्या फ्रीगंज भागातील असून संपूर्ण शहरात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेण्याची गरज आहे, अशी शहरवासियांची मागणी आहे.